Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात गजांड या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा गजांड येथे 57वा बालक पालक मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात एकूण 24 जिल्हा परिषद शाळा व एक अनुदानित शाळा गजांड उपस्थित होती. तसेच शिक्षक वर्ग, पालक वर्ग व प्रमुख पाहुणे उपस्थित होते. आमदार विनोद निकोले साहेब, डहाणू विधानसभा, आमदार श्रीनिवास वनगा, palghar विधानसभा, संजय धिंडे, चंदू कोप, तंटामुक्त अध्यक्ष, गोविंद रावते, माजी सरपंच, विलास वरखंडे, माजी सदस्य, उपसभापती पिंटू गहाला, सरिता हाडळ, माजी सरपंच, वनिता धिंडे, जिल्हा परिषद सदस्य, कौशिक तांबडी, उपसरपंच व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
उद्या चांगले खेळाडू, चांगले राजकारणी, चांगले नेते आणि या भारताचे भविष्य घडतील अशी मुलं यातून प्रेरणा घेतील. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या मुलांचं, व्यवस्थापकांचं, शाळेचं.
यानंतर ज्यांनी आतापर्यंत सत्कार करत राहिले आमचे पाटील सर. 2024 बालक मेळाव्याची ट्रॉफी लहान गटाची जाते ती जीपर शाळा पडवळपाडा, माझी जुनी शाळा, अभिमान वाटतोय माझ्या शाळेचा. आणि आमचे वाघ सर, प्रभात सर या सर्वांचं कौतुक आणि लहान लहान मुलाचं आधी तिकडे गौरव करावा. टाळ्या. जिल्हा परिषद शाळा गौडनपाडा यांचा हा कबड्डीचा संघ या वर्षीसाठी तुमचे खूप खूप अभिनंदन आणि पुढच्या वर्षीच्या स्पर्धेसाठी तुमच्यासह गंजाड केंद्रातील तमाम शाळांना शुभेच्छा.
आमचा बालक पालक मेळावा 2024 वर्ष आहे 57वे. बालक आणि पालक, मी पालकांना विनंती करतो की तिथे न उभं राहणार आता इथे मंडपात यायचं आहे. चला सर्वजण इकडे या. तिथे कोणी दिसतं का म्हणे, पुढे या चला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.